हिंदू धर्मियांचे विशिष्ट सण उत्सव तसेच जैन धर्मियांचे विशिष्ट दिवशी येवला तालुक्यासह शहरातील मांस चिकन विक्रीचे दुकाने तसेच कत्तलखाने बंद ठेवावे अशा मागणीचे निवेदन येवला नायब तहसीलदार मगर मॅडम तसेच येवला शहरातील पोलीस स्थानकाला येवला शहरवासी यांच्या वतीने देण्यात आले आहे धार्मिक सण व विशिष्ट दिवशी संपूर्ण मांस विक्रीची दुकाने व कत्तलखाने बंद ठेवा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे साहेबांना तहसील कार्यालयात आम्ही निवेदन देण्यासाठी आमच्या जैन समाजाचे सर्व हिंदू धर्माचे संरक्षण जे आहे सर्व धर्माच्या दिवशी मास विक्री ही पण ठेवावी महावीर जयंती असो रामनवमी असो गणेश चतुर्थी असो छत्रपती शिवजयंती असो नवरात्र असो एकादशी असो असे जे सर्व धार्मिक उत्सव आहे पशुषन पर्व संवर्स सर्व त्याच्यात असं त्या धार्मिक भावना आमच्या लक्षात घेतात सर्व हिंदू धर्माच्या भावना लक्षात घेतात सरकारने त्या दिवशी सर्व मास विक्री शक्य खाली हे बंद ठेवावे ही विनंती करण्यासाठी आम्ही प्रमुख निवेदन देण्यासाठी आले